राज्यात मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गाच्या सर्वेक्षणाच्या कामात तांत्रिक अडचणी येत आहे. यासाठी मोबाईल ॲप आणि रिपीट प्रश्नांमुळे देखील गोंधळ उडत आहे. अशातच खुल्या प्रवर्गाच्या सर्वेक्षणासाठी एक ते सव्वा तास लागत असल्याचं सर्वेक्षण करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे.
सर्वेक्षणाचं काम एकतीस जानेवारीपर्यंत पूर्ण करायचं आहे. यासाठी तीन हजार तीनशे कर्मचाऱ्यांची जिल्ह्यात नियुक्ती करण्यात आली आहे. मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्याचं काम मागासवर्ग आयोगाकडे सोपवण्यात आलं. मोबाईल फोनमधील ॲपद्वारे सर्वेक्षण कसं करायचं यासाठी संबंधित प्रगणकांसाठी प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं. मंगळवारपासून हे सर्वेक्षण सुरू करण्यात आलं. मात्र सर्वेक्षण सुरू करताना प्रथम नाव आणि नंतर जात नमूद करावी लागते. या जातीला आरक्षण लागू असल्यानं तिथंच सर्वेक्षण संपतं. मात्र मराठा किंवा खुल्या प्रवर्गाचा व्यक्ती असल्यास संपूर्ण सर्वेक्षण करावं लागतं. एकशे ब्याऐंशी प्रश्नांची उत्तरे माहिती भरावी लागते. त्यामुळं खुल्या प्रवर्गाच्या सर्वेक्षणासाठी तुलनेनं वेळ लागतो आहे. अशातच तांत्रिक अडचण निर्माण झाल्यास जास्त वेळ लागतोय असं प्रगणकांचं म्हणणं आहे.